उपोषण अनेक त्यांनी पंधरा वर्षात केल्यामुळं प्रकृतीची खूप
थोडंसं मोठा आवाज घ्या.
वीक झालेली आहे.
हां हां.
वीक झालेल्या प्रकृतीची भूमिका आम्हाला थोडीशी दुःखाची आणि अवघड वाटली. मराठा समाज हा शिवाजी महाराजाच्या साडेतीनशे वर्षानंतर रयतेच्या राजाची निर्मिती करणारा मनोज जरांगे पाटील हा आंतरवाल्या सराटी येथे आमरण उपोषण करत आहे. मराठा कुणबी ही एकच जमात असून यांना आरक्षण हे पन्नास वर्षाखाली पंजाबराव देशमुखांनी राज्य शासनाच्या अध्यादेश काढून, जी आर काढून मराठा हा कुणबी कुणबी ह्या नात्याने आरक्षण ओबीसीचं विदर्भात, मराठवाड्यात, खानदेशात, कोकणात, सर्व महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये, भागामध्ये आरक्षण हे लागू झालेलं आहे आणि ते आरक्षण अवलंब केलेलं आहे. सरकारनं काढलेला अध्यादेश, तोच अध्यादेश मराठा हा कुणबी समजून मराठांचे निर्गम, मराठ्यांचे कोपन कार्ड, मराठ्याचे जन्माचे दाखले हीच पुरी झाली त्यांची मराठ्यांची ओळख पटवण्यासाठी. जर मराठा हा कुणबी होत असेल तर महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांना कुणबीमध्ये प्रमाणपत्र देण्यासाठी ह्या सरकारनं जाणीवपूर्वक मराठ्यांना अवहेलना करण्यासाठी मराठ्यांच्या लेकरांची फार मोठी घोर उपेक्षा केलेली आहे. ह्या घोर उपेक्षेचं मूळ जरांगे पाटलांनी उचलून आज महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मराठ्याच्या लेकरांना न्याय मिळावा, शिक्षणापासून वंचित राहू नये आणि आरक्षण हे सगळ्या स्वयंभू सगळ्या दृष्टीनं मिळावं ह्या उद्देशानं तो प्रयत्न करत आहेत. त्यांच्या प्रकृतीची काळजी करून आम्ही इथं त्यांना भेटण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांनी अमर अन आमरण उपोषण हे त्यांनी माघार घ्यावं अशी त्यांना कळकळीची विनंती आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या मायमावल्या लेकरांसाठी जनतेच्या वतीनं आम्ही अशी हात जोडून विनंती करतो की मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण मागं घ्यावं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला, मायमावल्यांना सर्वांना आदेशित करावं की तुम्ही दिलेलं आंदोलन, तुम्ही दिलेला कार्यक्रम आम्ही अंमलात आणू, आम्ही ह्या सरकारला वठणीवर आणू, सरकारच्या चुकीचं आम्ही चिरफाड करू, असं मी त्यांना माझ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आणि आमच्या वतीनं आम्ही अशी विनंती करतो की तुम्ही मरणांतिक उपोषण मागं घ्यावं आणि आमच्या मराठ्याचं नेतृत्व कायमस्वरूपी आपल्या आयुष्यात तुम्ही आम्हाला बघायला मिळावं ही अपेक्षा आहे. आणि कदाचित त्यांच्या जीवाला धोका झाला तर मराठी ही जात दुसरं नेतृत्व मान्य करणार नाही ही आम्हाला मोठी भीती आहे आणि मान्य करू शकत नाहीत आणि केले नाहीत याचं कारणच एक आहे. आजही मराज मनोज जरांगे पाटील सर्व समाजाच्या आरक्षणाला धरून सर्वांची जाणीव घेऊन मराठ्यांना देखील त्याच्यात सामावून घ्यावं. जे आरक्षण दिलं त्या आरक्षणमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण होतं. सत्तावीस टक्के आरक्षणपैकी सोळा टक्के हे मराठ्यांना होतं. आणि चौऱ्याण्णवला जो जी आर काढला आणि मुख्यमंत्री शरद पवार असताना त्यांनी चौऱ्याण्णवच्या जी आरमध्ये मराठ्याचं आरक्षण न घेता त्यांनी ओबीसीवाल्यांना सत्तावीस टक्के पूर्ण प्रदान केलं आणि पन्नास वर्षे त्यांनी ते उपभोगलं. आणि ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की तुमच्या वाट्याचं तुम्ही तेरा टक्के बारा टक्के आरक्षण तुमचं सुरक्षित आहे, तुमच्या ताटातलं कोणी घेत नाही, तुम्हाला कोणी मागत नाही. मराठाच्या ताटातलं तुम्ही पन्नास वर्षे जे वापरलं आहे ते विनंती करून तुम्ही आम्हाला परत द्यावं आणि आनंदानं द्यावं. ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या सांगण्यावर आपण ह्या भावनेवर जाती समाजात गावगाड्यात वितुंड निर्माण न करताना आपण समन्वयानं जगण्याचा मार्ग स्वीकारावा. मी माझ्या सर्व अठरा पगड समाजाच्या लोकांना विनंती करतो की हात जोडून विनंती करतो की तुम्ही भाव हो, हे सरकार नावाची गोष्ट लबाड, गैरवर्तनी, गैरव्यवहारी आणि सर्व समाजाची दुश्मनगिरी घेत आहेत. ही भूमिका ही भूमिका ह्या देशातली नष्ट व्हावी. आपण बोलताना सांगितलं होतं की ह्या देशातल्या सरकारची नीतिमत्ता, जैसा राजा तैशी प्रजा, ह्या देशातल्या ह्या देशातल्या राजकर्त्यांची, राजकर्ता हा देशातला लोकशाहीच्या व्यवस्थेतला नेतृत्व करणारा नेता, नेता म्हणजे सर्वोच्च मोठं पद आहे. ह्या नेत्यानं आपली पात्रता राखून वाळकून सर्व समाजाला न्याय समान द्यायला पाहिजे. तो न्याय देत नाहीत, दुजाभाव करत आहेत, सर्व समाजाचं विभाजन करत आहेत, जाती जातीत विभाजन करीत आहेत, जाती जातीत भांडणं लावत आहेत आणि खोटारडेपणाचा अंत संपलेला आहे. माझं मत स्पष्ट आहे की ह्या समाजातल्या सर्वसामान्य आपलं वैयक्तिक जीवन जगणारा एखादी माणूस ह्या देशातल्या पंतप्रधाना एवढं खोटं बोलू शकत नाही, अशी परिस्थिती ह्या देशात घडलेली आहे. जसा राजा तशी प्रजा. आज प्रजेची एवढी हाल झालेली आहे. ह्या देशामध्ये, भारत देशामध्ये राजकीय नेतृत्व गैरव्यवहारी झाल्यामुळं त्यांच्या गैरवर्तनाचा गैरफायदा आमच्या घरच्या कुटुंबाच्या चुलीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. म्हणून आमच्या समाजातली नीतिमत्ता बिघडलेली असं समाज बोलतोय. समाज ही नीतिमत्ता बिघडलेली नाही. जनता ही परमेश्वर आहे. जनता ही कायदा तोडत नाही, जनता कायदा मोडत नाही, जनता ही परमेश्वर आहे. फक्त राजकर्त्याची नीतिमत्ता बिघडली, त्याचा परिणाम हे आमच्या जीवनावर झाला, आमच्या आयुष्यात झाला, आमच्या वर्तनात झाला आणि समाज सगळा बिघडला गेला. याला आमचं पूर्ण शंभर टक्के सरकारला आणि इथल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आमचा दोष आहे. आणखीन पुढे जाऊन सांगतो की साहेब, आमच्या ह्या देशातल्या शेतीच्या लुटीचा हा इतिहास, शेतीची लूट ही जाणीवपूर्वक केली आणि शेतीची लूट केल्यामुळं उत्पादन झालेला खर्च निघू शकत नसल्यामुळं शेती ही उजाड झाली आणि शेती जे जे काही पन्नास वर्षाखाली शेती होती त्या शेतीचं विभाजन झालं. त्या शेतीच्या विभाजनातून प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला दोन एकर, दीड एकर, वीस गुंठे, दहा गुंठे जमीन आली आणि त्या जमिनीतलं झालेलं उत्पादन हे बेभावानं त्याने केलेला खर्चसुद्धा भरून निघू शकत नाही. तर त्या प्रत्येक व्यक्तीला त्या जमिनीवर अवलंबून असणाऱ्या माणसाला जगणं मुश्किल झालंय. म्हणून आमचे गावाचे गावं वस पडले आणि शहरं वाढायला लागले. याचं मुळात कारण म्हणजे शेतीच्या लुटीचा इतिहास आहे. आणि आरक्षण देखील पन्नास वर्षी पंजाबराव देशमुखांनी दिलेलं जे मराठ्यानं स्वीकारलं नव्हतं, त्या दिवशी मराठ्यांच्या जायदाती चांगल्या होत्या, उत्पादन चांगलं होतं, नैतिकता होती, राजकर्त्याची आणि समाजाची नीतिमत्ता होती, समन्वयानं होते, शेतीमध्ये दोन पैसे मिळत होते, त्याच्यात आनंद होता. पण आज ही सगळी परिस्थिती बदलल्यामुळं आज ही परिस्थिती बदलल्यामुळं उघड्यावर पडले आणि स्वतःचं घराणं बर्बाद झालं. आणि उघड्यावर पडलेल्या ह्या माणसाला सरकार शेतीमालाचा भाव देत नसल्यामुळं आज माणसं आपल्या लेकराबाळाचं शिक्षण, दैनंदिन जीवन आज जगणं हे मुश्किल झाल्यामुळं आत्महत्येच्या टोकापर्यंत पोहोचलेले आहेत. हजारो आत्महत्या झालेत. याच्यासाठी आत्महत्येचं दुःख ह्या नेत्याला नाही, सरकारला नाही, समाजसेवकाला नाही. समाजसेवकाचं नाव घेतात आणि वैयक्तिक स्वार्थासाठी सगळं राजकारण करतात. ही गोष्ट ह्या देशातली बंद व्हायला पाहिजे. सरकार नावाची गोष्ट सर्वसामान्य लोकांना, आता जरांगेदादाच्या विचारानं सामान्य लोकांना सरकारमध्ये पाठविणं गरजेचं आहे. सभागृहात जो माणूस जाईल तो सामान्य जनतेला न्याय देऊ शकतो आणि सरकारमध्ये जाऊ शकत नसेल तर ह्या सगळ्या वैयक्तिक स्वार्थी मतलबी लोकांच्या भूमिकेमुळं समाजामधली ही दुफळी माजणार आहे. म्हणून सामान्य लोकांना आता हे राजकारण वाईट नसून राजकारणात ही सुज्ञ माणसं, इमानदार माणसं, नैतिक दृष्टीनं मनोज जरांगे पाटलासारखा माणूस ह्या देशाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, ह्या देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे. जागतिक विक्रम मोडणारी ही आमची मराठा कुणबी ही जमात ह्या देशातल्या अठरा पगड जातीला घेऊन आंतरवाली सराठी येथे दीड कोटी समाज एकत्र जमला, जगातला विक्रम मोडला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या भारत देशाचं वैभव हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी आम्ही सदैव उभा राहू. त्यांच्या पाठीमागं आमचा आशीर्वाद आहे. आम्ही समर्थपणे त्या कार्यामध्ये सहभागी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्हाला बोलायचं आहे?